आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
समाजातील वंचित, उपेक्षित, दुर्लक्षित, एकल पालकत्व असलेल्या विधवांच्या मुलींना सोलापूर हाय फ्लायर्स राऊंड टेबल तीनशे नऊ व Family Planning Association of India Solapur शाखेच्या वतीने सहा मुलींना सायकलींचे वाटप राऊंड टेबलचे राष्ट्रीय अध्यक्ष चेतन देव सिंग यांच्या हस्ते करण्यात आले. सोलापूर शहरातील राऊंड टेबल्स क्लबच्या वतीने आयोजित विविध कार्यक्रमांच्या, उपक्रमांचा, पूर्ण झालेल्या प्रकल्पांचा, कार्याचा आढावा घेण्यासाठी ते सोलापूरच्या दोन दिवसीय दौऱ्यावर आले होते. याप्रसंगी या कार्यक्रमाचे आयोजन Family Planning Association of India Solapur शाखेच्या भवानी पेठ येथील मुख्य कार्यालयात करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फ्लॅ फॅमिली असोसिएशन ऑफ इंडिया सोलापूर शाखेचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर हे होते. यावेळी व्यासपीठावर I P C area पंधराचे तरंग शहा, सोलापूर हाय फ्लायर्स राऊंड टेबल तीनशे नऊचे चेअरमन पुष्कराज कोठारी, ए फिफ्टीनचे area chairman Anshul Mangal, area vice chairman Sumit Gupta, area secretary Rishabh Patodia, सदस्य रोहित राठी, सदस्य अभिजित मालाणी, फॅमिली प्लॅनिंग चेअरपर्सन प्राध्यापक डॉक्टर एन बी तेली, आशिष तापडिया, अभिषेक झंवर, आशुतोष राठी, नितेश संकलेचा, शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड उपस्थित होते. अध्यक्षीय समारोप करताना प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर म्हणाले, देशाचे भविष्य हे युवकांच्या हातात आहे. युवक जर सुशिक्षित, सुज्ञान, सुसंस्कृत असेल, देश हितवादी असेल तर नक्कीच देशाची प्रगती होते. चांगला युवा वर्ग तयार करण्यासाठी किशोरवयीन मुलांना शिक्षण प्रवाहात आणणे महत्त्वाचे कार्य आहे. त्यास Family Planning Association of India Solapur शाखेकडून सदैव सहकार्य राहील. यावेळी भवानीपेठ, कातारी वस्ती, सातशे शहाऐंशी झोपडपट्टी, साईबाबा चौक, मल्लिकार्जुन नगर, जुनी विडी घरकुल, जोशी गल्ली आदी वस्त्यांमधील मुलींना सायकलींचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत रोहित राठी यांनी केले. मान्यवरांचा सत्कार पुष्कराज कोठारी आणि प्राध्यापक डॉक्टर तेली यांनी केला. प्रास्ताविक तरंग शहा यांनी केले. सूत्रसंचालन सुगतरत्न गायकवाड यांनी केले, तर आभार अभिजित मालाणी यांनी मानले.